त्या EVM मशीनवरचं जे काही मतदानाची सेव्ह केलेली आकडेवारी असेल, डेटा असेल, तो तुम्ही क्लिअर करून नंतर त्याच्यावर ते म्हणतात आम्ही मॉक वोटिंग घेणार. हां, मग आता हे मॉक वोटिंग घेऊन काय फायदा आहे? पण आता ही SOP बदमाशी आहे, तर या संदर्भातल्या वेगळ्या पिटिशन्स होऊ शकतात. कोर्टाने एक निष्कर्ष काढला एका यंत्राच्या वापराबद्दल की शंका काहीच घेतल्या जाऊ शकत नाही. मग आपण ते नेहमीसाठी कायमस्वरूपी कोणत्या शंका घेतल्या जाऊ शकत नाही असं मानायचं का? पण सगळ्यात मोठा अडसर हा सुप्रीम कोर्टाच्याच आदेशाचा आहे.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ, Maharashtra च्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? Maharashtra च्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाईट. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत, पण त्यानंतर एक EVM बाबत आक्षेप घेतला जातोय. या आक्षेपांबाबत कायदेशीररित्या काही लढता येऊ शकतं का, यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ कायदेतज्ञ Asim sarode सर. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, EVM बाबत आक्षेप घेतलेले जात आहेत वेगवेगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांकडून आणि उमेदवारांकडून पण. हे यावर शंका उपस्थित करण्यासाठी काही कायदेशीर मार्ग आहेत का? काय काय आहेत ते?
कायद्याचे मार्ग जे आहेत ते तीन स्वरूपाचे आपण पाहू शकतो आता. एकतर थेट निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करणं, निवडणूक आयोगाला विनंती करणं की तुम्ही आमच्या अशा अशा शंका आहेत, तक्रार आहे आणि निवडणुकीच्या प्रक्रिया संदर्भातले आमचे आक्षेप आहेत जे काही आकडेवारीवर आधारित आहेत, अनुभवावर आधारित आहेत आणि कोणी प्रत्यक्ष लोकांनी पाहिलेलं आहे त्या घटनांवर आधारित आहेत आणि त्यामुळे आपण या संदर्भातली सुनावणी घेतली पाहिजे, असं आपण निवडणूक आयोगाला पिटिशन स्वरूपात जर पत्र दाखल केलं तर त्याच्यावर सुद्धा खरं तर त्यांनी सुनावणी घेतली पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीच्या संदर्भात EVMच्या वापराच्या शंका या निर्माण झालेल्या आहेत. पण मग अर्थातच ती तशी सुनावणी घ्यायची की नाही हे निवडणूक आयोगच ठरवणार. जे पारदर्शकता मानणारे TN सेशनसारखे निवडणूक आयुक्त होते तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याची तुलनाच होऊ शकत नाही, एवढी वाईट परिस्थिती सध्या झालेली आहे. दुसरा उपाय आहे तो म्हणजे उच्च न्यायालयामध्ये रीट पिटिशन दाखल करणे, ज्याच्यामध्ये आपण सगळे पुरावे जमा केले पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारचे प्रतिज्ञापत्र लोकांचे घेतले पाहिजे, ज्यांनी अनुभव घेतलेला आहे या सगळ्या प्रक्रियांचा त्या लोकांचं काय म्हणणं आहे, ज्यांनी पोलिंग एजंट म्हणून काम केलेलं आहे त्या लोकांचं काय म्हणणं आहे, हे सगळं बघितलं पाहिजे आणि त्याच्या आधारे रीट पिटिशन दाखल करता येऊ शकते.
तिसरा मार्ग आहे तो थेट सुप्रीम कोर्टात रिट पिटिशन दाखल करण्याचा आहे, जनहित याचिकेच्या स्वरूपातली, आणि त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची मांडणी केली जाऊ शकते. पण सगळ्यात मोठा अडसर हा सुप्रीम कोर्टाच्याच आदेशाचा आहे, जे आता पण त्यांनी तशीच एक केस चालवताना आदेश दिलेला आहे की EVMच्या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या शंका उपस्थित केल्या जाऊ शकत नाहीत. आता मला वाटते की एकदा कोर्टाने एक निष्कर्ष काढला एका यंत्राच्या वापराबद्दल की शंका काहीच घेतल्या जाऊ शकत नाही, मग आपण ते नेहमीसाठी कायमस्वरूपी कोणत्या शंका घेतल्या जाऊ शकत नाही असं मानायचं का, हा प्रश्न आहे. कारण की माणसांच्या प्रवृत्तीनुसार आणि स्वभावानुसार जगात सर्वत्र प्रत्येक मानवाने काढलेल्या यंत्राचा गैरवापर झालेला आहे. म्हणजे साधा आपला काळा टेलिफोन होता, ट्रिंग ट्रिंग वाजणारा, तर त्याचासुद्धा गैरवापर सुरू झालाच होता की आपण रुमाल ठेवून सिनेमांमध्ये पाहिलं की आवाज बदलून बोलायचे, धमकी द्यायचे, तेव्हा कोणत्याही प्रकारे कुठून फोन आला हे कळायचं नाही आणि त्यामुळे लोक घाबरून जायचे.
बरोबर.
बरेचदा त्याच्या संदर्भात मग काय म्हणतो आपण, ब्लॅकमेलिंग करण्याचे प्रकार झालेले आहे. मग यंत्राचा प्रत्येकच यंत्र, तुम्ही कोणतंही एक यंत्र घ्या त्याचा गैरवापर झालेला आहे, तुम्ही तंत्रज्ञान घ्या त्याचा गैरवापर झालेला आहे. म्हणजे लहान जे मुलं गर्भधारणा जेव्हा होते तेव्हा त्यांची जर डिस्फॉर्मिटी असेल पोटामध्येच आणि आईला त्रास होणार असेल तर त्या जिवंत असलेल्या आत्ता अस्तित्वात असलेल्या व्यक्तीला त्रास होऊ नये म्हणून मग तंत्रज्ञान विकसित झालं आणि आपण पोटातलं बघायला लागलो की जर ते बाळ जन्माला येण्यापूर्वी मरणार असेल, जगणार नसेल किंवा अशा अपंगत्वासह जन्माला येणार असेल की आपण त्याची काळजी घेऊ शकणार नाही किंवा मग आईचा मृत्यू होऊ शकतो, तर अशा वेळेस आपण निर्णय घेऊ शकतो. त्यासाठी तंत्रज्ञान विकसित झालं आणि आपण सोनोग्राफी मशीन आणलं. पण मग सोनोग्राफी मशीनचा गैरवापर झाला नाही का? झाला. त्यामुळे यंत्राचा दोष नसतो, माणसांच्या प्रवृत्तीचा असतो. आणि आज राजकीय काही पक्षांची प्रवृत्ती असुरी स्वरूपाची जर झाली असेल की काहीही झालं तरी जिंकायचं, कशाही पद्धतीने जिंकायचं आणि everything is fair in love and war अशा स्वरूपाचं जर त्यांचं पूर्ण वक्तव्य आणि त्यांची पूर्ण वागणूक असेल तर त्याबद्दलच्या शंका लोकांनी उपस्थितच करायच्या नाही असं म्हणणं बरोबर नाही. त्यामुळे कोण विजयी होईल, कोणी पराजित होतील, पण विजयाबद्दल पराजयाबद्दल शंका नसल्या पाहिजे आणि त्या शंका नसणारं लोकशाहीचं राज्य असणं हा लोकांचा अधिकार आहे, हे मान्य करणं खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून मला वाटतं हे जे तीन पर्याय मी सांगितले तर तिथे जाताना सुद्धा लोकांना आता विश्वासार्हता वाटत नाही. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, निवडणूक आयोगाकडे आपण तक्रार केली, ऐकायचं की नाही ते ठरवतील, आपल्याला बोलवायचं की नाही ते ठरवतील.
आपण उच्च न्यायालयामध्ये गेलो तर तिथे आता अनेकदा असं लोक विचार करायला लागले, कोण न्यायाधीश आहेत उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात, कोणासमोर हे प्रकरण लागलं पाहिजे.
हम्म.
हां, म्हणजे जर एखादी न्यायाची गोष्ट असेल तर ती कोणाही समोर सांगू शकलो पाहिजे. पण लोक आता असा विचार करायला लागले, कोण न्यायाधीश आहेत त्यांच्यासमोर ते लावून घ्यायचं म्हणजे आपलं ऐकलं जाईल हे बघायचं.
हम्म.
तर मग न्यायाधीश असणं, त्या एका खुर्चीवर बसलेले एक व्यक्ती असणं, त्यांनी निपक्ष असणं, प्रामाणिक असणं आणि निस्पृहपणे कोणाची बाजू न घेता तटस्थ निर्णय देणं, हे जर सूत्रच उद्ध्वस्त झालं असेल तर मग न्यायालयाकडे कोणत्या नजरेने पाहायचं असं लोकांना वाटते. पण मला व्यक्ती म्हणून असं वाटते तुषार, की आपण या लोकशाही यंत्रणांवरचा विश्वास वाढवण्यासाठी सगळेच लोक वाईट आहेत असं म्हणून चालणार नाही. आपल्याला सतत या लोकशाही यंत्रणांचा वापर करत राहिलं पाहिजे, आपलं म्हणणं मांडत राहिलं पाहिजे.
हो.
कदाचित ते आपल्याला नाकारतील, आपलं म्हणणं ऐकून घेणार नाही, पण नाराज न होता लोकशाही जिवंत करायची असेल तर याच यंत्रणांचा वापर सतत करत राहिलं पाहिजे. हा उपाय नागरिक म्हणून आपल्याजवळ आहे.
हम्म. सुप्रीम कोर्टाने नुकत्याच दोन याचिका EVM बद्दलच्या रिजेक्ट केलेल्या आहेत की आमच्याकडे येऊ नका किंवा तुम्ही हरल्यावरच आमच्याकडे येता. मला या दोन याचिकांबद्दल विचारायचं आहे. जेव्हा सुप्रीम कोर्टाने ठामपणे असं सांगितले EVM बद्दल शंका उपस्थित करू नका, तेव्हा त्यांनी म्हणजे ही प्रोसेस म्हणजे हे त्या निष्कर्षापर्यंत कसे आले, त्यांनी काही तज्ज्ञ नेमले होते का हे याबद्दल?
सुरुवातीच्या केसमध्ये सुद्धा खूप तज्ज्ञांची मदत घेतलेली नाही. त्यांनी निवडणूक आयोगाने जाहीर केलं की आम्हाला कोणी पण तुम्ही या आणि आम्हाला करून दाखवा की कसा हॅक होऊ शकते, तसा प्रयोग आम्हाला करून दाखवा.
हम्म.
आप पक्षाने तो प्रयत्न केला पण तेव्हा ते झालं नाही.
हम्म.
आता दुसरी गोष्ट एक असते की जेव्हा यंत्राचा गैरवापर करायचा आहे नेमका त्यावेळेस त्या यंत्राचा गैरवापर जर केला जाऊ शकत असेल, इतर वेळी तो होऊ शकणार नसेल काही विशिष्ट गोष्टींमुळे, तर आपल्याला ते मी काही तंत्रज्ञ नाही, मला माहिती नाही त्यातलं, पण हे इतर यंत्रांच्या बाबतीत होऊ शकते हे मला माहिती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मी म्हटलं की सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय घेतला की तो काळ्या दगडावरची रेघ आहे असं समजण्याची गरज नाही आहे.
हम्म.
भारतातच नाही तर परदेशामध्ये सुद्धा अनेक लोकांनी वारंवार हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ते सर्वोच्च न्यायालय आहे, याचा अर्थ तिथे सर्वोच्च शहाणपणच उगवेल असं नाही. त्यामुळे supreme wisdom is something different.
हम्म.
मग विजडम लोकांचा हा सांगतोय आता की आम्हाला हे पटत नाही आहे की ज्या पद्धतीने मतदान झालं, ज्या पद्धतीने वातावरण होतं की या तीन चेहऱ्यांची म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा या तीन चेहऱ्यांचा कोणताही प्रभाव maharashtra वर नव्हता, कोणत्याही प्रकारची सुप्त किंवा दिसणारी लाट नव्हती. नरेंद्र मोदी परदेशात निघून गेले होते, जे नेहमी सभा असे घेतात, लावून घेऊन सभा घेतात, त्यांच्या सभांना गर्दी राहत नव्हती, खुर्च्या रिकाम्या राहत होत्या, यांच्या बोलण्याचा कोणताच प्रभाव पडत नव्हता. अमित शहा यांच्यासारखा एक जिद्दी माणूस तो नागपूरला सभा सोडून, म्हणजे 4-4 ठरलेल्या सभा रद्द करून ते निघून गेले दिल्लीला आणि त्यांनी सांगितलं की मणिपूरला हिंसाचार झालेला आहे. मग मणिपूरला हे गेलेच नाही, दिल्लीतच राहिले. या सगळ्या पार्श्वभूमीवर जी बॉडी लँग्वेज होती देवेंद्र फडणवीस यांची पण, त्याच्यातून दिसत होतं की हार आहे नक्की यांची. आणि त्यासाठी मग बऱ्याच क्लुप्त्या करण्यात आल्या, धर्माचा वापर, जातीचा वापर, पैशाचा वापर आणि त्याच्यापूर्वी योजनांचा वापर हे आपण पाहिलं. मग तो सुद्धा अपुरा आहे की काय, म्हणून मग मशीनचा गैरवापर करायचा, तो निवडक पद्धतीने करायचा. आणि मग जसं लोकांनी आता ऑब्झर्व केलेलं आहे की एकाच वेळेस 2-3 राज्यांमध्ये निवडणुका असेल तर लहान लहान राज्य दुसऱ्यांसाठी सोडायचे. मग छत्तीसगडमध्ये काँग्रेस आणि बाकीचं सरकार येऊ द्या, Maharashtra मध्ये आपल्याला सत्ता पाहिजे, कारण की सेकंड लार्जेस्ट स्टेट आहे भारतामधलं, जिथे खूप मोठ्या प्रमाणात आमदारांची संख्या आहे, खासदारांची संख्या आहे. मग इथलं आपण सरकार मिळवायचं काही केलं तरी, तर असा पैशाचा खेळ होणार असेल तर लोक नाराज आहेत, लोकांच्या मनात शंका आहे. आणि म्हणून मग मला ते रामायणातलं उदाहरण द्यावं लागतं बरेचदा, की जर एका धोब्याने त्यावेळेस शंका घेतली सीतेच्या चारित्र्याबद्दल, रामाने तिला अग्निपरीक्षेला जायला लावलं, तर मग आज सामान्य नागरिक आवाज करत आहेत की आमच्या शंका आहेत तुमच्या अशा पद्धतीने निवडून येण्यावर. मग तुम्ही रामायण मानता, तुम्ही रामाचं सतत नाव घेता आणि मग त्या रामायणातला दाखला तुम्ही कसा विसरता? अनेक लोकांच्या शंका आहेत, मग त्या शंकांच्या संदर्भातली अग्निपरीक्षा तुम्ही देणार का, हा प्रश्न आहे. म्हणून मला वाटतं की शंकांच्या पलीकडे जाऊन आम्ही जिंकलेलो आहे असं प्रस्थापित करण्याची मर्दुमकी जर नसेल, धम्मक जर नसेल, तर मग तुम्ही कशाचे राजकीय नेते आहात असं मला वाटतं.
तुम्ही फेसबुकवर एक विधान केलंय, म्हणजे लिहिलंय की EVM मधील चोरी किंवा चुकीचा वापर, बदमाशी ही उघड होण्याची शक्यता निवडणूक आयोगाने उद्ध्वस्त केली. म्हणजे काय म्हणायचं आहे, म्हणजे यात बऱ्याच तांत्रिक गोष्टी आहेत.
हो तुषार, याच्यात एक 2023मध्ये सर्वोच्च न्यायालयाने फार चांगल्या केसचा एका निकाल लावला. त्याच्यामध्ये Association for Democratic Reforms versus Election Commission of India अशी केस होती आणि त्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत स्पष्टपणे मागणी एक मान्य केली, अर्धवट स्वरूपाची असेना पण एक पारदर्शकता काही लेवलची मान्य केली. हे पिटिशन जे ADRचं होतं याच्यात अशी मागणी करण्यात आली होती की 100% क्रॉस व्हेरिफिकेशन ठेवा, की जे EVMमध्ये मतं झालेले आहेत एकूण त्या मतदानाची पडताळणी VVPATच्या स्लिपसोबत करण्याची मुभा ठेवा.
मग काही जणांनी म्हटलं त्यात वेळ जाईल, पण माझं काय म्हणणं आहे की आपण आता मी आजारी असेल, तुम्ही आजारी असाल, आपल्या दवाखान्यात भरती व्हायचं असेल आणि त्याच्याशिवाय पर्याय नसेल, सलाईन लावायचं असेल, तुम्ही असं म्हणणार की मला वेळ नाही आता, तुमची तब्येत चांगली नाही आहे, तुम्हाला वेळ द्यावाच लागेल, त्यासाठी तुम्हाला झोपावं लागेल, थोडा वेळ आराम करावा लागेल. मग तसंच माझं म्हणणं आहे की लोकशाही जर संकटात असेल, लोकशाहीची प्रकृती गंभीर असेल, तर मग वेळ गेला तर काय हरकत आहे, थोडा खर्च झाला तर काय हरकत आहे. मजबूती लोकशाहीला आपल्याला आवश्यक आहे ती यंत्रणा म्हणून. म्हणून मला असं वाटतं की ADRच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने 100% व्हेरिफिकेशनची मागणी फेटाळली, परंतु निदान 5%ची व्हेरिफिकेशनची मागणी त्यांनी मान्य केली. त्यांनी जे लिहिलं ते मी आपल्याला वाचून दाखवतो. त्यांनी म्हटलं होतं की the burnt memory micro controller in 5% of EVMs, that is the control unit, ballot unit and the VVPAT per assembly constituency, assembly segment of the shall be checked and verified by the team of engineers from manufacturers of the EVMs post the announcement of the results for any tampering or modification on a written request made by candidates who are at serial number 2 and serial number 3 behind the highest polled candidate. Such candidates or their representative shall identify the EVMs by the polling station or serial number. All the candidates and their representatives shall have an option to remain present at the time of verification. आता याच्यात काय म्हटलं आहे की त्या विशिष्ट मतदारसंघामध्ये जेवढे EVM वापरले असतील त्याच्यापैकी 5% EVM आणि त्याच्यातली मतांची टॅली ही VVPATसोबत झाली पाहिजे, असा साधारणतः याचा अर्थ निघतो.
बरोबर.
म्हणजे मला असं वाटलं की अर्धवट स्वरूपात का होणे आपण 5% एक मान्यता त्यांनी दिली होती. आता काय झालं आहे की जे लक्षात आलं आता विधानसभा निवडणुका झाल्यावर की लोक गेले, जे 2 नंबरवर 3 नंबरवर आहे तसे पराभूत उमेदवार, त्यांनी सांगितलं की आम्हाला हे करायचं आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला याच्याबद्दल तुम्हाला पैसे भरावे लागतील, 35-40 हजार रुपये एका यंत्राचे, एका EVM किंवा त्या युनिटचे सगळ्या. असं करून लोकांनी 15 लाख, 18 लाख, 20 लाखपर्यंत अमाऊंट भरलेलं आहे.
हो.
हां, आणि मग लक्षात आलं की त्यांनी एक SOP केली आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस केली. आता त्यातलं तुम्हाला एक वाक्य फक्त वाचून दाखवतो. त्यांनी म्हटलं आहे, या SOPचं नाव आहे technical SOP for checking and verification of burnt memory micro controller of EVM unit. आणि त्याच्यात त्यांनी ई नंबरचा 8व्या 8 नंबर पानावरचा ई नावाचा एक मुद्दा आहे, त्यात त्यांनी म्हटलं आहे poll data present in the control unit shall be cleared by pressing the clear button on CU. आता इथे गडबड आहे की जर त्या EVM मशीनवरचं जे काही मतदानाची सेव्ह केलेली आकडेवारी असेल, डेटा असेल, तो तुम्ही क्लिअर करून नंतर त्याच्यावर ते म्हणतात आम्ही मॉक वोटिंग घेणार.
हो.
हां, मग आता हे मॉक वोटिंग घेऊन काय फायदा आहे? म्हणजे त्याच्यावर जो डेटा सेव्ह आहे त्याच्या संदर्भातली माहिती घेऊन ते VVPATशी टॅली केलं पाहिजे असं अपेक्षित असताना यांनी वेगळीच SOP जाहीर केली. तर माझं असं स्पष्ट मत आहे की सुप्रीम कोर्टाने एका वेगळ्या उद्देशाने हा निर्णय दिला होता की आपल्याला पारदर्शकता काही प्रमाणात का होईना आणता येईल याच्यासाठी यांनी SOP अशी तयार केली, याचा गैरफायदा घेतला की सुप्रीम कोर्टाने कोणती प्रक्रिया सांगितली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग प्रक्रिया सांगितली नाही याचा अर्थ निवडणूक आयोगाने कशी प्रक्रिया ठरवायची आणि लोकांना दिलेला अधिकारच नाकारायचा अशी ही प्रक्रिया ठरवलेली आहे आणि हे ऑब्जेक्शनेबल आहे. मग काही जिल्हाधिकाऱ्यांना त्याची स्पष्टता पण नव्हती. काही जणांनी सांगितलं की आम्ही असं जे दिलेलं आहे त्याप्रमाणे करणार, तर काही जिल्हाधिकारी म्हणाले की आम्ही 45 दिवस हे मशीन सील करून ठेवणार आणि त्यानंतर आम्ही कोर्टाच्या आदेशाने ती मशीन उघडणार किंवा त्यातले डेटा आम्ही ओपन करणार आणि मग टॅली करून बघणार.
हो. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं वाटते की ज्यांनी ज्यांनी खूप अपेक्षांनी 5% व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे या उद्देशाने पैसे भरलेले आहेत त्यांचे पैसे कदाचित एक तर वाया जातील किंवा त्यांचा उद्देश सफल होणार नाही, अशा पद्धतीची SOP आहे.
हम्म.
आणि आता इथे खरा मुद्दा आहे की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमधून काहीच घोटाळा होत नाही असं जर म्हणणं असेल तर आपण ते एकदा मान्य करू की ठीक आहे, तुम्ही तसं निर्णय दिलेला आहे.
हम्म.
पण आता ही SOP बदमाशी आहे तर या संदर्भातल्या वेगळ्या पिटिशन्स होऊ शकतात आणि आपण ही पारदर्शकतेची मागणी करू शकतो असं मला वाटतं.
हम्म. हम्म. सर, शेवटचा प्रश्न, तुमच्याकडे अशा काही केसेस आल्या आहेत का आणि तुम्ही या संदर्भात कायदेशीर लढा देणार आहात का?
माझ्याकडे बरेच जण आले, मी त्यांना हे मार्गदर्शन करतो आहे की कशा पद्धतीने आपण केसेस करू शकतो. आता निवडणूक याचिका करणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म. हम्म.
अत्यंत तांत्रिक स्वरूपाची याचिका असते, ज्याच्यामध्ये जे 2 नंबरला 3 नंबरला उमेदवार आहेत त्यांनी जर निवडणूक याचिका दाखल केली आणि जी निवडणूक आहे ती चॅलेंज केली तर त्यांना फायदा होऊ शकतो.
हम्म.
त्यांच्या संदर्भात 3 गोष्टी महत्त्वाच्या असतात की जर प्रक्रिया ठरवून दिलेली पाळली नसेल निवडणुकीच्या दरम्यान, त्यानंतर निवडणुकीमध्ये प्रतिज्ञापत्र जे द्यावं लागते त्या प्रतिज्ञापत्रावर खोटी माहिती दिली असेल, निवडणूक प्रचार सुरू होतो आणि संपतो तेव्हा मतदानाच्या मध्ये आणि निवडणूक प्रचाराच्या मध्ये एक दिवस 48 तास हे काहीच आपण करायचं नाही प्रचार वगैरे, लोकांना शांतपणे विचार करू द्यायचा याच्यासाठी असतात.
हम्म.
बरेच उमेदवार त्यावेळेससुद्धा प्रचार करतात, पैसे वाटतात, लोकांना जाऊन भेटतात, त्याच्या संदर्भातले व्हिडिओ काही रेकॉर्ड झालेले आहेत अनेकांकडे, त्याच्या आधारे सुद्धा याचिका करता येते की तो चुकीचा प्रकार आहे.
बरं.
फेअर इलेक्शन्स जे फ्री आणि फेअर इलेक्शन म्हटलं त्याला ती तडा देणारी गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे भ्रष्टाचार. तो भ्रष्टाचार वागणुकीचा असो, तो भ्रष्टाचार पैशाच्या स्वरूपातला असो, तो भ्रष्टाचार EVMचा असो किंवा तो भ्रष्टाचार हा खोटे मतदार नोंदवणं असो, अशा अनेक संदर्भातला भ्रष्टाचार असू शकतो.
हम्म. हम्म.
अशा ग्राउंड्सवर इलेक्शन पिटिशन हे उमेदवारांना करता येते, त्याचप्रमाणे नागरिकांनासुद्धा करता येते असं माझं स्पष्ट मत आहे.
हम्म.
त्या मतदारसंघामध्ये जर चुकीचा निकाल लागला असेल तर त्याला आव्हान देता येऊ शकते.
बरं.
पण कोर्टात जाताना, कारण की मी जसं म्हटलं की बरेच न्यायाधीश चांगले आहेत, पोलीस अधिकारी चांगले आहेत, अनेक जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकारी म्हणून ज्यांनी काम केलं ते सुद्धा चांगले आहेत. पण हे मान्य करायला पाहिजे की काही लोक या सगळ्या व्यवस्थांमध्ये, म्हणजे अगदी न्यायाधीश होण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा काही लोक चुकीच्या प्रवृत्तीचे घुसलेले आहेत. त्यामुळे आपल्याला चांगल्या माणसांचा शोध घेत घेत ही न्यायाची मागणी करावं लागेल. आणि मला असं वाटते की पुराव्यांच्या आधारे डॉक्युमेंट जमा करून, माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागून आपण एक सॉलिड पिटिशन जर केली तर त्याच्यामध्ये विजय मिळू शकतो.
बरं.
आणि आता ही जी सगळी एक सामूहिक गडबड करण्यात आलेली आहे, सार्वत्रिक शंका व्यक्त झालेल्या आहे, त्याच्या संदर्भात तुषार हे बघायला पाहिजे की एवढ्या मोठ्या प्रमाणात शंका कधीच व्यक्त झाल्या नाही की संध्याकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान अचानक एवढ्या लोकांच्या झुंडी कशा आल्या आणि रांगेत कशा उभ्या राहिल्या. आणि मग 5 ते परत म्हणजे 5 वाजता मतदानाची वेळ संपते, त्याच्यानंतरसुद्धा रात्री 11:30 12पर्यंत कुठे कुठे मतदानाची प्रक्रिया सुरू राहिली, कारण की नियमानुसार 5 वाजताच्या आधी लाईनमध्ये लागले त्यांना घ्यावं लागते. मग आता हा मुद्दासुद्धा आहे की CCTV footage मागायला पाहिजे याचं, की खरोखरच एवढ्या मोठ्या संख्येने, म्हणजे साधारणतः असं म्हणतात की 76 लाख लोक एकूण सगळीकडे हे 4:30 ते 5च्या दरम्यान रांगेत येऊन उभे राहिले. मग ते खरोखर 5च्या आधी आले का याच्याबद्दलचं CCTV footage मिळवायचं जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे, सगळ्या उमेदवारांची आहे, त्यांनी मागायला पाहिजे की हे खरोखर 5च्या आधी आले का. मग आता त्याच्यानंतर 7 ते 8% वाढला एकदम मतदानाचं, ते सुद्धा अनेकांनी आक्षेप त्याच्यावर घेतलेले आहे.
हो.
ते सुद्धा आपण समजून घेऊ एकदा की ठीक आहे, ते 5च्या आधी आले असतील आणि म्हणून त्यांना मतदान करणं आवश्यक आहे, असे 76 लाख लोक Maharashtra मध्ये वेळेवर आले असं समजू आपण. पण नंतरची आणखी जास्त धक्कादायक माहिती पुढे आली आहे की मतदानाच्या एक दिवस आधी आणखी 1 ते 1.5% मतदानाची टक्केवारी वाढून निवडणूक आयोगाने जाहीर केली. मग आता हे निवडणूक आयोग का हे असं करताय, याच्या मागे काय कारण आहे, हे शंकास्पद या सगळ्या गोष्टी घडत आहेत, त्याच्यात काय दडलेलं आहे हे जाणून घेणं खरं एक सस्पेन्स स्टोरी तयार झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटते की या सगळ्या थरारक राजकीय सस्पेन्सचा मागोवा काही जण तंत्रज्ञ म्हणून त्यांनी घेतला पाहिजे. तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला होता, तो मी महत्त्वाचा मानतो की न्यायालयांनी, वकिलांनी, सामान्य माणसांनी कोणीच हे समजण्याची गरज नाही की आपण तंत्रज्ञ आहोत, आपल्याला सगळं कळते. म्हणजे विशेषतः न्यायाधीशांनी ते समजूनच घेतलं पाहिजे अशा प्रकरणामध्ये की आपल्याला कायदा कळतो याचा अर्थ तंत्रज्ञान कळते असं नाही.
बरं.
त्यामुळे अमेरिकन सिस्टीममध्ये जसं तटस्थ हुशार तंत्रज्ञ लोकांची मदत घेतात ते न्यायाच्या प्रक्रियेमध्ये. तटस्थ हा शब्द मी मुद्दाम म्हणतो कारण की अनेक शास्त्रज्ञसुद्धा आता पाळीव झालेले आहेत. हां, तसे पाळीव शास्त्रज्ञ आणून फायदा नाही. आपल्याला तंत्रज्ञान असलेले असे लोक पाहिजे जे तटस्थ आहे, लोकशाहीसाठी कमिटेड आहे आणि आपल्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा वापर करून ते काहीतरी कोर्टासमोर मांडू शकतील की ही अशी अशी परिस्थिती आहे, तुम्हाला निर्णय काय द्यायचा तो द्या.
अशी उघड झाल्याशिवाय न्यायव्यवस्था पारदर्शक असणार नाही, लोकशाही लोकांसाठी असणार नाही. नाहीतर मग हे तर अत्यंत चुकीचं सुरू झालं की तुम्ही कोणीही उभे राहा, कितीही काम तुम्ही करा, कितीही प्रचार तुम्ही करा, तुमच्या मागे कितीही लोकांचा पाठिंबा असू द्या, आम्ही वेळेवर सगळा निर्णय बदलून घेऊ, अशा स्वरूपाची प्रवृत्ती जर निर्माण झाली तर ती लोकशाहीसाठी धोकादायक आहे, संविधानासाठी धोकादायक आहे. आपण आता इथे बसलो आहोत, बोलतो आहोत, तुम्ही उद्या नसणार, मी उद्या नसणार, पण लोकशाही आहे, यंत्रणा आहे, हे तर जिवंत राहणार. या सगळ्यांसाठी काम करणाऱ्या लोकांची गरज आहे असं मला वाटतं.
सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. EVMच्या बाबतीत आक्षेप किंवा अनेक चर्चा होत आहेत, त्याच्यासाठी कायदेशीर काय मार्ग आहेत हे याची सगळेजण विचारतायत किंवा सगळ्यांना प्रश्न पडलेत, या प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिलीत. खूप खूप धन्यवाद तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात.
धन्यवाद.
आपले खूप खूप आभार.